केळीचे वेफर्स करतोय आपण आणि तेही घरच्या घरी आणि अगदी कमी सामानामध्ये दोन ते तीन वस्तूमध्ये केळीचे वेफर्स रेडी होतात आणि अतिशय छान लागतात चवीला आणि तुम्ही आवाज ऐकू शकता याचा, अगदी कुरकुरीत असे तयार होतात. या नवरात्रीत आपण असे कुरकुरीत वेफर्स तयार करणार आहोत. तुम्ही आवाज ऐकत आहातच आणि अगदी कुरकुरीत आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारे हे वेफर्स आपले रेडी होतात अगदी कमी सामानांमध्ये. तर हे घरच्या घरी कशा पद्धतीने करायचे ते आपण आज बघणार आहोत आणि या नवरात्रात घरीच आपण वेफर्स करणार आहोत आपल्या उपवासासाठी. Tasty Food By Minu या चॅनलवर तुमचं मी मीनाक्षी खूप खूप स्वागत करते आणि आता आपण डायरेक्टली रेसिपीला सुरुवात करतोय. तर सर्वात प्रथम आपल्याला मार्केटमधून आणायचे आहेत कच्ची केळी, जे की खूप सगळीकडे आजकाल अवेलेबल आहेत, मिळतात. आणि कच्ची केळी आणून आपण ती वेगवेगळी करून घ्यायची आहे. जेव्हा आपण वेगळी करतो देठाकडून तेव्हा देठ आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला साल काढायचं आहे. तर देठ थोडंसं टणक असतं याचं, जसं आपण पिकलेली केळी वापरतो त्याप्रमाणे हे नसतं, तर थोडं कडक असतं, त्यामुळे कापताना थोडासा आपल्याला कडक याचा कडकपणा जाणवेल. आणि आता आपण चाकूच्या मदतीने याचे जे साल आहेत ते काढून घेतोय. तर ही साल आपण एकतर आपल्याकडे पिलर असेल तर त्याच्या मदतीने सुद्धा काढू शकतो किंवा आपण चाकूच्या मदतीने सुद्धा सहज निघून जाते. तर बघू शकता आता मी तुम्हाला पिलरने सुद्धा काढून दाखवते. तर अशा पद्धतीने जो पण ग्रीन भाग आहे तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा आणि व्हाईट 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 म्हणजे पांढरं शुभ्र केळी जेव्हा आपल्या हाती येईल तिथपर्यंत आपल्याला त्याची साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आणि ही सालसुद्धा फेकायची नाही, याचं झाडासाठी छान असं खत तयार होतं. तर हा जो आहे ही संपूर्ण साल आपण काढून घेणार आहोत आणि लगेच आपल्याला एका बाजूला पाणीसुद्धा रेडी ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे केळं जे आहे साल काढल्या काढल्या टाकायचे आहे. जर पाण्यात टाकले नाही आपण आणि हवेच्या संपर्कात आले तर ते काळे होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पाण्यात टाकायचे आहे सोलल्याबरोबर. आणि आता आपण आणि आता एका बाउलमध्ये आपण पाणी घेतलं आहे, पाणी अर्धी वाटी घेतलं आहे आणि त्यात टाकलं आहे एक चमचा मीठ. आणि हे मीठ आपण छान विरघळवून घेणार आहोत आणि या पाण्याचा वापर आपल्याला वेफर्स करताना लागणार आहे. आणि आता आणि आता लागणार आहे आपल्याला ती म्हणजे किसनी. तर जी पण वेफर्स पाळण्याची किसनी तुमच्याकडे असेल ती तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे ही आहे तर मी ही घेते आहे. आणि एका बाजूला आपण तेल तापवलं आहे, अगदी खूप जास्त गरम झालेलं तेल नाही आहे, फक्त गरम आहे. आणि याची जी खालची आपण गॅस आहे तो सुद्धा खूप मंद आचेवर आहे, जेणेकरून आपण जेव्हा केळीचे वेफर्स डायरेक्टली यात पाळू तेव्हा खूप जास्त आच आपल्या हाताला लागणार नाही आणि आपले केळीचे वेफर्स टाकल्या टाकल्या जळणार नाहीत. आणि बघा अ, आपण जेव्हा केळी पाण्यातून काढणार आहोत तेव्हा ती थोडीशी झटकून घ्यायची, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते थोडंसं निथळून घ्यायचं, झटकून घ्यायचं आणि डायरेक्टली तेलातच आपल्याला हे किसणीने आपल्याला डायरेक्टली वेफर्स यातच पाडायचे आहेत आणि बाहेर साईडला पाडून नंतर यात टाकायचे असं न करता डायरेक्टली यात पाडायचे आहेत. आणि त्यानंतर आपण जे पाणी तयार केलं होतं ते टाकणार आहोत. आता तुम्हाला यावरून लक्षात येईल की कधी पण आपण तेलात जेव्हा पाणी सोडतो तेव्हा अगदी तडतड असा आवाज होतो किंवा बाहेर पाणी पडतं, पण आता इथे असं काही होत नाही. आपण मी दोन ते तीन चमचा चम्मच यात पाणी टाकलेलं आहे आणि तुम्हाला खारट कमी लागत असेल तर दोन चमचेसुद्धा तुम्ही टाकू शकता पाणी. आणि पाणी टाकल्यावर देखील ते कुठेही तडतडलं नाही किंवा बाहेर आलं नाही, यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की तेल खूप जास्त अगदी गरम नाही आहे आणि गॅससुद्धा अगदी मंद आहे. तर अशा पद्धतीनेच हे वेफर्स आपल्याला करायचे, नाहीतर अन्यथा तेल बाहेर उडू शकतं, हातावर येऊ शकतं. तर ही गोष्ट यात लक्षात घ्यायची आहे आणि अगदी मंद आचेवर हे वेफर्स होऊ द्यायचे. फक्त याला थोडंसं सुटं मध्ये मध्ये करायचं आहे, म्हणजे एकत्रित त्याचा गठ्ठा होणार नाही आणि असे वेगवेगळे करत जायचे आपल्याला आणि छान होऊ द्यायचे आहेत. आता इथे ही जी होऊ देण्याची प्रोसेस आहे ही थोडी लांब चालणारी आहे. कडक होईपर्यंत आपल्याला याला छान होऊ द्यायचं आहे, मध्येच याला काढायचं नाही आहे कुठेही आपल्याला, फक्त थोडंसं वेगवेगळं करत जायचं आहे आपल्याला, तेलात चम्मच फिरवत जायचं आहे आणि अगदी घाई करायची नाही आहे, कारण आपल्याला थोडासा कडकावा याला आला की आपल्याला माहीतच पडतं. नरम काढून घेतले तर ते आपले वेफर्स जमणार नाहीत आणि ते नरम राहतील आणि ते चांगले लागणार नाहीत. त्यामुळे मंद आचेवर याला होऊ द्यायचं आहे आणि अगदी शेवटी शेवटी थोडासा गॅस वाढवू शकतो आपण, अगदी शेवटी शेवटी, पण थोडा वेळ तरी याला मंद आचेवर होऊ देणं खूप गरजेचं आहे. आणि हीच खरी प्रोसेस आहे त्याची, की त्याला थोडंसं मंद आचेवर त्याच्या म्हणजे कडकावा येईपर्यंत त्याला होऊ देणं. आणि आता असं वाटत आहे की आपल्याला थोडासा कडकावा येतोय येतोय तर थोडासा गॅस थोडासा वाढवायचा आहे आपल्याला अगदी. आणि मग आपल्याला थोडा कडक झाले असं आपल्याला टेक्स्चर जाणवतंच त्याचं, आणि ते टेक्स्चर कडक असं वाटलंय त्यावेळेस आपण याला काढून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी पांढरे शुभ्र असे आणि आपल्या चांगल्या तेलातले हे वेफर्स तयार झालेले आहे. एरवी बाहेरचे जेव्हा वेफर्स आपण खातो तेव्हा ते खूप जास्त वारंवार एकाच तेलातून तळलेले किंवा कारण आपल्याला उपवास असतात तर कुठे अन्नाचा कण त्यात जाऊ नये किंवा अशा पद्धतीची काळजी बाहेरचे लोक घेतात की नाही हे माहीत नाही, पण आपण आपली काळजी घेतो घरी आणि म्हणूनच नवरात्रीच्या दिवसात आपण उपवास करतोय तर ही काळजी आपण घेणार आणि चांगल्या तेलातले आपण छान असे घरच्या घरी वेफर्स अगदी मस्त बनवू शकतो.
तर आता हे वेफर्स आपले होत आलेले आहे, छान कडक होत आलेले आहेत आणि आता थोडासा गॅस मी शेवटी शेवटी वाढवलेला आहे आणि आता आपण हे काढून घेणार आहोत. पुन्हा जेव्हा आपण नवीन वेफर्स यात टाकणार आहोत तेव्हा आपल्याला पुन्हा गॅस मंद करायचा आहे आणि नंतरच आपल्याला वेफर्स टाकायचे आहे. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, छान कडक असे वेफर्स हे तयार झालेले आहेत. आणि आता आपण जसे बाजारात मिळतात येलो कलरचे वेफर्स ते कसे तयार करायचे ते सुद्धा बघणार आहोत. व्हाईट वेफर्स आपले तयार झालेले आहेत आणि आपण बाजारातले खातो तर ते कधी येलोइश असतात, तर ते सुद्धा आपण कसे तयार करणार आहोत ते सुद्धा बघूया. तर आपण दुसरं सुद्धा केळी यात सो टाकतोय, वेफर्स पाळतोय त्याचे आणि डायरेक्टली तेलात पाडतो आहे. आणि आता दुसरे वेफर्स आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते सुद्धा बघून घेऊया आपण. तर आता जे आपल्या जवळ मिठाचं पाणी आहे त्या मिठाच्या पाण्यात आपण टाकतोय हळद आणि हळद टाकून आपण हळद मिक्स करून घेऊया आणि हे पाणी जे आहे ते आपण यात घालणार आहोत. म्हणजे अगदी उपवासाला हळद चालत नसली तरी इतर दिवशी आपण हळद खाऊ शकतो. आणि येलो वेफर्स बाजारातले कसे असतात ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि अगदी छान लाल कलरचे चटकदार चटपटीत आणि तिखट असे वेफर्स कसे असणार आहे, मसाल्याचे वेफर्स कसे असणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर आता हे येलो वेफर्स आपले तयार होतात आहे. संपूर्ण तळताना तुम्हाला दाखवले नाही आहे. तर आता बघू शकता हे येलो वेफर्स आपण काढून घेणार आहोत आणि हे सुद्धा छान कुरकुरीत असे वेफर्स रेडी झालेले आहेत आणि तुम्हाला सगळे प्रकार मी आता दाखवणार आहे. तर आता जे व्हाईट वेफर्स आपण घेतले होते ते आपण सुरुवातीला मी दाखवते तुम्हाला. तर हे व्हाईट वेफर्स आपण करून घेऊया छान असे रेड, कारण आपल्याला पाहिजे तिखटपणा त्यात असला पाहिजे छान. तर थोडंसं आपण लाल तिखट टाकू शकतो जे तिखटवाला आहे. आणि तुम्हाला याचा रंग आणखीन लाल हवा असेल तर तुम्ही यावर काश्मीरी लाल तिखट टाकू शकता आणि अगदी लाल सुद्धा हे होतील. आणि आता बघू शकता थोडंसं मिरेपूड मी सगळ्याच याच्यावर टाकताय, येलो वेफर्सवर सुद्धा आणि जे लाल तिखटाचे आहे त्यावर फक्त टाकलं नाही आणि जे व्हाईट आहे त्यावर सुद्धा. तर अगदी कुरकुरीत असे हे वेफर्स आपले रेडी झालेले आहेत आणि तुम्ही या नवरात्रीत घरी केलेले हे वेफर्स नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला सुद्धा आवडतील. आणि महिना दोन महिना या वेफर्सला काहीच होत नाही. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मग मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वेफर्सची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका.